नमस्कार, आपले जी ए चॅनेलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण जी एनची धाकटी बहीण श्रीमती नंदाताई पैठणकर यांच्या घरात आहोत. नंदाताईंचे मी विशेष आभार मानते चॅनेलतर्फे, कारण त्यांनी सगळ्या कथांचे आपल्याला कॉपीराईट दिलेले आहेत आणि नंदाताईंना भेटल्यानंतर प्रत्यक्ष जी एनाच भेटलो आहे असं मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना वाटतंय. आज नंदाताईंकडनं आपण जी एनच्या काही आठवणी ऐकणार आहोत.
श्रोते हो, आपण इतके दिवस जी एनच्या अनेक कथा, पत्र असं वेगवेगळं साहित्य ऐकत आलो. जी एन बद्दल प्रत्येकाला उत्सुकता आहे, म्हणजे जितकी त्यांच्या कथांबद्दल आहे तशी जी एन बद्दल. तर आपण त्यांच्या काही आठवणी, नंदाताईंचे काही अनुभव आपण ऐकूया आणि ते आपल्याला आवडतील अशी नक्की खात्री आहे मला.
आणखीन एक योगायोग म्हणूया आपण की आम्ही आता जिथे बसलो आहोत ती वास्तू तर जी एनच्या पदस्पर्शाने म्हणूया, आठवणीने म्हणूया, अशी पावन पुनीत झालेलीच आहे. पण ह्या पथाचं नाव सुद्धा जी ए कुलकर्णी पथ असंच आहे. तर आता सगळे मिळून आपण जी एनच्या पुन्हा एकदा आठवणीत रमून जाऊया. धन्यवाद.
धन्यवाद.
जी ए कुलकर्णी, बाकीच्यांना तर सगळे जी ए जी ए जी ए, पण मला मात्र भावंडा, कारण तो जरी माझा सख्खा भाऊ नसला तरी तो माझ्या मावशीचा मुलगा, म्हणजे मावस भाऊ, आणि आम्ही एकत्र असे राहिलो की सख्खी भावंड जशी राहतात तशी. त्यामुळे हे असं मावस भावंड वगैरे असं काही राहिलं नाही. आणि त्यांनी जे काही दिलं ना, म्हणजे जे आमचं आयुष्य घडवलं म्हणायला हरकत नाही, की एक दगडाला चांगला आकार देऊन त्याचं छान शिल्प करावं तसं आम्हाला घडवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे त्याच्याबद्दल जे मनामध्ये भाव आहेत ना ते कायम अगदी कायमस्वरूपी आहेत, ते कधीच पुसले जाणार नाही आहेत. तर त्याच्याबद्दल कोणी जर मला विचारलं ना तर मी इतकी हरपून जाते, विसरून जाते स्वतःला आणि त्यात रमून जाते फक्त. म्हणजे त्यांना मी शेवटी विचारते की तुम्हाला कंटाळा नाही ना आला, थांबू का मी, असं होतं माझं.
आम्हाला कधीच कंटाळा
मी असं काही आहे म्हणजे खूप म्हणजे. आणि त्यांनी जेव्हा आम्हाला नेलं धारवाडला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की एक आई वडील जेवढे करतील तेवढं मी नाही जरी करू शकलो तरी माझ्या परीने मी जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं देईन. आणि मी म्हणते की आई वडिलांनी सुद्धा केलं नसतं तेवढं त्यांनी केलं.
हो.
म्हणजे त्याचं जे स्थान आहे ते उच्च स्थानावर आहे, अजिबात त्याला ढळणार नाही. आणि आता सुद्धा एक तुम्हाला सांगायला हरकत नाही आहे, आता परवा डिसेंबरमध्ये एक कार्यक्रम जो झाला त्याच्यामध्ये आम्ही असं केलं, म्हणजे ती हेमा अंतरकर हंसची, तर तिने ना एक प्रयत्न केला की जर्मनीच्या एका इन्स्टिट्यूटला तिने अप्रोच केला, तिथून तिने सगळी माहिती काढली आणि तिने जी एनचं नाव एका ताऱ्याला दिलेलं आहे.
हो.
हां.
तर तो कार्यक्रम खरं म्हणजे सादर करायचा आहे अजून, म्हणजे फक्त अनाऊन्स केलं आहे, ते लोकांना दाखवायचं आहे.
हो, हो, हो.
आयोगाने मला सांगितलं आहे की तुम्ही कधीही म्हणा, आपण तो कार्यक्रम करू. आणि माझ्या मनात होतं की आता जी एमध्ये जु जुलैमध्ये जन्मशताब्दीला करावं, म्हणजे त्याचा जन्मदिवस असतो तेव्हा करावं.
म्हणजे लोकांच्या मनामध्ये त्यांचं अढळ स्थान आहेच.
पण
आता ते अगदी आता अगदी त्याचं
आहेच असं हो, तेच. आणि ते इतकं छान व्हायचं
शिक्कामोर्तब झालाय.
शिक्कामोर्तब झालं.
झालं. तर जुलैमध्ये करणार होते, पण आता जुलैमध्ये पावसाचे दिवस, आकाश
<chuckles>
हं.
निरभ्र नाही मिळणार ना तसं.
हां, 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 हां.
हां, बरोबर.
त्यामुळे तो कार्यक्रम मला आता तो डिसेंबरमध्ये मी पोस्टपोन केला आहे आणि आयोगा ते सगळे व्यवस्था करतील.
ओके.
त्यामुळे ते एक आहेच, म्हणजे जे स्थान आम्ही म्हणत होतो ते त्या स्थानाला पोचला आहे तो.
हो.
<laughs> आणि
तुमची आता मोठी बहीण होती
फार छान.
हां, हां.
प्रभावती, त्यांच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
हो ना. माझी अजून एक बहीण होती. आम्ही तिघं धारवाडला राहत होतो. आधी बेळगावला होतो, मग तिथून आम्ही धारवाडला गेलो. तर अ, ती अशी प्रकृतीने खूप अशक्त होती अशी, म्हणजे खूप काही करेल असं नाही किंवा धीटही अशी नव्हती की बाहेर जाईल काही करेल अशी नव्हती. पण बाबूअण्णाचं करायचं म्हणजे सगळं जीव तोडून करणार ती. कुठेही त्याच्यामध्ये तिला किती जरी बरं नसलं काय असं ते दाखवायची नाही ती, ती करायची. तर आधी आधी सुरुवातीला काय व्हायचं की ती ब्रेकफास्ट करायची आम्हाला सगळ्या, मला आणि त्याला द्यायची वगैरे, कारण तो सव्वा सहाला बाहेर पडायचा कॉलेजला. तर तिची तिला पूजा झाल्याखेरीज ती खायची नाही. हे जेव्हा बाबूअण्णाच्या लक्षात आलं की ही ते केल्याखेरीज ही खात नाही, तर तो म्हणला, प्रभावती उद्यापासून पूजा मी करणार. आणि त्याने दुसऱ्या दिवसापासून पूजा करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आपण तिघंही बसूनच एकत्र बसून खायचं, आज अजिबात तसं चालणार नाही.
अरे वाह!
आणि मग तेव्हापासून तो पूजा करायला लागला.
हं.
बरं, पूजा म्हणजे काय असं उगाचच उडती-बुडती नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित करणार. आणि एक त्याची गोष्ट खूप छान होती की जी अजूनही माझ्या कानामध्ये मला ते ऐकू येतं. त्याचे आवडते म्हणजे कुसुमाग्रज कवी,
हं.
हं.
आणि त्यांचे ते पृथ्वीचं प्रेमगीत हे जी कविता आहे ना,
हां,
वाह!
ती त्याला अतिशय
हां.
<chuckles>
अतिशय आवडायची. आणि दररोज सकाळी तो ती कविता म्हणायचा, दररोज सकाळी.
अरे वा.
अरे वाह!
इतकं छान मला आत्ता खरं सुद्धा ऐकू येतंय.
<chuckles>
तर इतकं छान म्हणायचं, त्याची ती आवडती कविता. तर आणि त्यावेळेला ते पूजा झाली की ते म्हणून मग स्वतःचा चहा स्वतः करून घेणं.
अच्छा.
आणि आम्हाला बजावलेलं असायचं की मी वर, म्हणजे आमचं घर कसं होतं, खाली तीन खोल्या, वर दोन, आणि वरती ते आणखीन एक छोट होती की जी त्याला छोटी बाल्कनी आणि छोटी रूम, ती त्याची लिहायची आणि त्याची खोली होती. तर तो म्हणायचा, तुम्ही वरती आ-, यायच्या आधी तुम्ही नाही दोघींनी उठायचं, मी वर आलो की म्हणून.
बरं.
मग ते स्वतःच्या स्वतः चहा करायचा, घ्यायचा आणि वर यायचा. आणि मग आम्ही उठून मग ती सगळं त्याचं ब्रेकफास्टचं खाणं बिणं सगळं करायची आणि मग आम्ही बसून एकत्र खायचो. आणि मग त्यावेळेला बरेचदा कधी कधी खूप वेगळे वेगळे विषय निघायचे, कुठल्या देशांबद्दल सांगायचा. त्याचं आवडतं मासिक नॅशनल जॉग्राफिक, ते अतिशय आवडीचं मासिक.
अच्छा. बरं.
त्या मासिकामध्ये निरनिराळ्या देशांची माहिती असायची, तिथल्या संस्कृतीबद्दल, तिथल्या लोकांबद्दल. त्याला इतकं सगळं माहिती होतं ना की पुष्कळशा कथांमध्ये थोडं थोडं त्याच्यातले अंश दिसतात.
हं, हं.
त्यामुळे जेव्हा म्हणतात लोक की तो कुठे गेला होता का, त्यांनी काय पाहिलं, हे अजिबातच नाही. म्हणजे तुम्ही पण एक प्रश्न विचारला की खेडेगावातलं कुठलं, तर फक्त बागलकोट आणि कुमठा इथं जर काही त्यांनी पाहिलं असेल तेवढंच.
बरं. हां, म्हणजे ते श-
पण धारवाडमध्ये सुद्धा तर थोडंच बहुत कुठेतरी जायचा, म्हणजे तो क्लबला जायचा, बी बिलियर हे खेळायचा, बिलियर्ड खेळायचा, तर तेवढाच तो काही ते बाहेर. पण तो असा बाहेर भटकत गेला असं कुठं नाही. स्वामी कथेची एक आठवण सांगते मी तुम्हाला, की तिथे कॉलेज म्हणजे कर्नाटक युनिव्हर्सिटी आहे, त्या युनिव्हर्सिटीच्या मागे एक मठ आहे, पण तो सगळ्यांना माहिती नाही आहे, अजिबात माहीत नाही. तरीसुद्धा एक डॉक्टर जे म्हणजे याला थोडं नंतर बरं नव्हतं त्यावेळेला ते यायचे वागळे म्हणून, ते खूप असे गप्पिष्ट, त्यांना हे वाचनाची आवड, जी यांच्या कथा वाचलेले असे ते डॉक्टर. तर ते यायचे, तर ते म्हणत होते, हे बघा जी, मी तुम्हाला एक ठिकाण दाखवणार आहे, त्या ठिकाण ते तुम्ही बघितलं ना की नक्की तुम्ही त्याच्यावर कथा लिहा. आणि मग एक दिवशी असंच ठरलं, मग त्यांची ते गाडी घेऊन आले आणि मग जी आणि ते मिळून त्या मठात तिकडे गेले. तो मठ खरोखरीच असा एकाकी, असा जंगलात आणि झाडीमध्ये लपल्यासारखा, आणि तिथे फार गर्दी नाही, भजनं चालली आहेत किंवा लोक आलेत खूप असं काही नाही.
हो. हं.
तो मठ, आणि त्याच्यात आत जायला परवानगी नसायची जास्ती, आणि जर तुम्ही आतलं काही बघायचं असेल तर त्याला अशा खालच्या बाजूला खिडक्या होत्या, तिथं तुम्ही ओनवा होऊनच पाहायचं, अशी ते एक विचित्रसारखा तो मठ.
हं.
कुणी आत नाही जायचं, काही नाही काही नाही. आणि त्या सगळ्या तरीसुद्धा त्या एका त्यांच्या मठातल्या एका माणसांच्याकडनं काहीतरी परमिशन घेऊन मग जी ए आणि ते डॉक्टर खाली गेले. तो अदृश्य खाली गेल्यानंतर एक अशी रूम होती, त्या रूममध्ये एक स्वामी बसलेले आणि त्यांना म्हणजे त्यांचं जेवण खाण असं त्यांना त्या खिडक्यातनं दिलेलं जायचं. तेही उठून बाहेर येतील किंवा भेटतील कोणाला असं नव्हे, ते ध्यानस्थ बसलेले, त्यांचं जेवणाचं ताट आत जायचं, खायचं ताट आत जायचं, ते सगळं. पण जीएने एका ठिकाणी म्हणलं पण आहे, म्हणजे एकदा, की जेव्हा जिना उतरून तेव्हा दम लागल्यासारखा, असा श्वास कोंडल्यासारखं व्हायला लागलं, इतकं ते असं भयानक असं ते ठिकाण. तर तो जो मठ बघितल्यानंतरच स्वामी कथा लिहिली म्हणून.
हं. बरं.
हं.
हं.
म्हणजे त्याला आहे.
तुम्हाला त्यांच्या कोणत्या कथा विशेष आवडायच्या? म्हणजे तुम्ही लहान असाल ना तेव्हा?
तुमच्या लेखन म्हणजे त्यांच्या लेखनाविषयीच्या तुमच्या आठवणी पण काही असतील.
अ, एक मी तुम्हाला सांगितलं ना, की तो जेव्हा लिहित होता, म्हणजे असा दिवाळी अंकामध्ये लिहायचा ना, तेव्हा तर मी कॉलेजला नुकती गेले होते ना, त्यामुळे मला काही एवढं त्यातलं कळायचंच नाही. आणि मग आपलं लक्ष देऊन कितीदा वाचून आपलं चार चारदा वाचायचं वाचायचं असं करायचे मी, पण कळायचंच नाही. मग मी त्याला म्हणायचे, तू कशाला एवढं जडजड लिहितो रे, मला काही कळतच नाही. मग त्याने एकदा सांगितलं मात्र की असं नाही आहे, तू आता एकदा वाच, दोनदा वाच, तीनदा वाच, त्याहून नाही कळले तर ठेवून दे, चक्क ठेवून दे. पण तू जेव्हा एका व-, व-, वयाच्या विशिष्ट वळणावर जाशील तेव्हा तुला त्या गोष्टी कळतील आणि ते खरंचच आहे, खरंचच आहे.
हं.
म्हणजे आता विदूषक तेव्हा कशी कळली असती मला, ती नसती कळली. माणूस नावाचा बेटा कशी कळली असती, काहीच नाही.
हं.
त्यामुळे तिचं ते वाक्य आहे ना, ते अगदी परफेक्ट असं वाटतं मला नेहमी. खूप आणि खूप जण त्याचे चाहते आहेत. तुम्ही म्हणताय तसे इथंच पुण्यात कितीतरी आहेत. कुणीतरी इथं लग्नालाच येतं आणि बाहेर इकडे तो बोर्ड बघितल्यावर लगेच बाहेरनं फोटो काढायला लागतात. मग त्यांना आत आहे म्हणले की मग ते इतके बोलायला लागतात बरोबर.
हं.
ते म्हणतात तुमचा वेळ घेतला आणि असं झालं.
हं.
मी म्हणले एक गोष्ट सांगते अगदी मनातली, की जर तुम्ही माझ्याशी बोलायला आलात तर तुम्ही कोणाविषयी बोलता? जी एनविषयी बोलता, म्हणजेच माझ्या भावाविषयी बोलता. तर ते ऐकायला मला आनंद आहे का दुःख आहे?
हं.
<laughs> हां, असं खूप जण येतात असे.
<laughs> बरोबर आहे.
आणि एक मुंबईचा आहे महेश आफळे म्हणून, तो इतका जी एम I आहे की काय विचार. तो खरा म्हणजे M S C B P R O आहे. त्याने जी एनवर पुस्तक लिहिलं आहे, त्याने जी एनवर नाटकं केली आहेत, स्वामीवर नाटक केलं आहे, नंतर यात्रिकवर नाटक केलं. यात्रिकवर सकाळ करंडकमध्ये ते नाटक सादर केलं, त्याला पहिला हे मिळालं, पारितोषिक मिळालं त्याला.
हो, हो. पारितोषिक मिळालं. हं.
तर तो एक तर आहेच. अजून एक आहेत म्हणजे एक संजीव कुलकर्णी म्हणून आहेत, प्रोफेसर आहेत ते, मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये शिकवतात. पण तेही इतके जी ए प्रेमी आहेत की त्याने जी एनवर पी एच डी केली अगदी नुकतीच एक दोन वर्षापूर्वी पी एच डी केली.
हं.
आणि ते छान बोलतात अगदी, म्हणजे आमच्या कार्यक्रमामध्ये पण त्यांना बोलवते, तर ते छान बोलतात जी एनवर अगदी.
अच्छा.
म्हणजे ते म्हणतात की मला खरं काही सुचतच नाही, एकदा मग मी घेतलं जी ए काय तर मी काय इकडे तिकडे काही बघतच नाही. तसे एक डॉक्टर खटावकर म्हणून आहेत, ते म्हणतात की मी माझं म्हणजे बेड आहे, बेडच्या बाजूला एक शेल्फ केलं आहे, त्याच्यावर जी एनची पुस्तकं ठेवली आहेत आणि रात्री झोपताना मला एक तर त्यातलं वाचल्याखेरीज काही झोप येत नाही.
<chuckles> <chuckles> ताई, अ, आत्ताची पिढी अशी आहे की आम्ही सकाळी उठून लिहायला बरं वाटतं, मग अशा काळात अशा ठिकाणी.
म्हणजे ते महेश आपली जी मुलगी आहे ना,
जी ए कधी लिहायचे तुम्हाला कळायचं का?
तो कळायचं म्हणजे तो लिहित असताना त्याचा दरवाजा बंद, कडी दरवाजाला आपण काही जाऊन डिस्टर्ब करायचं नाही अजिबात.
किंवा त्यांच्या लिखाणाची पद्धत?
जेवणाची वेळ असू दे नाहीतर आणखीन काय असू दे, जाऊन करू. अगदी सुरुवाती सुरुवातीला मी ना वेळ झाली की आपले जाऊन दरवाजा कटकट करायचं दरवाजा. मग त्याने एकदा म्हटलं, हे बघ मला माहिती आहे खाण्याची वेळ जेवणाची वेळ मला माहिती आहे, तसा मी खाली येत जाईल, पण दरवाजावर आवाज करायचा नाही, अजिबात नाही. मग ते तेव्हापासून ठरलं की तो येतोय खाली, मग आपण कशाला हे करायचं. आणि तसाच यायचा तो. आणि मग जेवायला आला पुष्कळ गप्पा. म्हणजे जेवताना ना मी तर त्या ताटावरून लवकर उठायचेच नाही, कारण उठलं की त्याचं बोलणं चुकेल ना. मग ती बहीण बहिणीला बिचारी ती साधी साधी होती, तिला वाटायचं आवरावं थोडंसं, म्हणून ते म्हणलं थोडी उठाय, मग हात वाळून गेले तरी प का हरकत नाही, बसूच राहायचं.
हो. <laughs>
तो जेव्हा उठेल तेव्हाच आपण उठायचं.
ते काय म्हणजे गप्पा म्हणजे असं वेगवेगळ्या देशांविषयी, पुस्तकांविषयी असे बोलायचं.
वेगवेगळ्या देशांबद्दल सांगायचा, कोणाच्या कथेबद्दल सांगायचं. त्याला अ, आपले अं, पुंडलिक त्यांची सती कथा ना ती खूप आवडायची.
हां, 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 हां.
ती ते सांगायचे किंवा इव्हन ग्रेसच्या कवितांबद्दल त्याला खूप होतं.
हो.
अच्छा.
ग्रेस काय म्हणायचं माहिती आहे का, की मला सगळेजण दुर्बोध कवी कळतच नाही असं म्हणतात, पण जीएनी जेवढं मला समजून घेतलं तसं मला कुणीही समजून घेतलेलं नाही आणि म्हणून he is my master.
हं.
वा.
म्हणजे ग्रेस इथं दवाखान्यात दीनानाथमध्ये होते.
अरे वाह!
दीनानाथमध्ये.
हां, आणि तर
हं, हं, हं.
मित्र.
मी जायचंच त्यांना भेटायला आणि मग काहीतरी खाऊ घेऊन वगैरे जायचं. पण त्यांच्यावर जरा खाण्याचं रिस्ट्रिक्शन होतं. मग ते एक दिवशी फोन करायचे की मी तुमच्याकडे आज येणार आहे जेवायला, सबंध दिवस राहणार आहे, मी येणार आहे. हो बरंच झालं म्हणायचो आम्ही. पण जेवणामध्ये कसं त्यांना भाकरी लागायची, मेथीची भाजी, त्याला मिरची घालायची नाही, तिखट घालायचं नाही, नुसते वाफवलेली मीठ घातलेली आणि साधं वरण भात, हे त्यांचं जेवण. पण त्यांना तसं सगळ्यांच्याबरोबर आमच्या आम्ही त्यांना वाढायला गेलो की मी एकटा नाही बसणार, सगळे बसा. मग सगळे बसून जेवण, गप्पा, मग इथं बसायचे, गप्पा मारायचे अगदी छान. आणि
जसं अ, त्यांच्या जेवणाची पद्धत होती खाण्याची, तसं जीएनचं काही वैशिष्ट्य होतं का काय?
हो, त्याला तिखट जास्त आवडायचं. त्याचे दोन तीन गोष्टी होत्या. आता पुरणपोळी, पुरणपोळी गोड मला आवडायची, बहिणीला आवडायची, पण त्याला पुरणपोळी एवढी आवडत नव्हती. पण कट्टाची आमटी माहिती आहे का तुम्हाला?
हो.
हो, माहिती आहे.
हां, ती त्याला आवडायची आणि ती सुद्धा गरम आणि तिखट पाहिजे. आता गरम पाहिजे म्हणजे आता त्या खोलीत त्या खोलीत स्वयंपाकघर तिथून इथपर्यंत आणल्यावर थोडी गार होणार, होणारच ती थोडीशी तरी का होईना गार, पण नाही.
हो.
तर ही प्रभावती मी तुम्हाला म्हणते तिचं वैशिष्ट्य, मी आणि ती एकदा गावात गेलो होतो धारवाडच्या मार्केटमध्ये, तर मी काहीतरी बोलत होते, ती काहीतरी सांगत होती आणि तिचं लक्ष एका ठिकाणी असं, तिचं लक्षच नव्हतं माझ्या बोलण्याकडे. मी तिला म्हणते, अगं मी काहीतरी बोलते, तू ऐकतच नाहीस. तर म्हटली, अगं नाही, ते बघ तिथे एक शेगडी आहे, हं, अशी बादलीची शेगडी, बादली अशी धरून कशी घेतो ना तसं त्याला ते धरायचं होतं आणि खाली सिमेंटची शेगडी, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये निखारे घालून ती शेगडी कुठेही नेऊ शकता.
हां. ओह!
हां, तर तिच्या डोक्यामध्ये काय की ती शेगडी जर का जीएनच्या खुर्ची शेजारी जेवणाच्या टेबलाच्या जर ठेवली आणि त्याच्यावर जर कटाची आमटी ठेवली तर ती गरम राहणार.
तर जीएनसाठी. <laughs>
तर ही अशी ती प्रभावती.
हम्म.
म्हणजे तिच्याबद्दल ग्रेसनं कधी एक पत्र लिहिलं होतं, त्याच्यात लिहिलंय त्यांनी की ती अगदी समईसारखी शांत तेवणारी अशी होती ती.
हम्म.
खूप तिच्याबद्दल होतंच म्हणले आणि ती होतीच तशी. आणि तो गेल्यानंतर ती म्हणली आता मी माझ्या राहण्यात काय अर्थ आहे, म्हणून तिने खरं सगळ्या ह्याच्यातलं लक्षच काढलं.
हो. त्या केव्हा गेल्या?
हं, हं. त्याच्यानंतर एक वर्ष दीड वर्षसुद्धा नाही झालं गेलं.
अच्छा.
नंदाताईंना जी एन बद्दल, प्रभावती ताईंबद्दल किती बोलू आणि काय काय सांगू असं झालं होतं. आणि आम्हीही देता किती घेशील दोकराने या संभ्रमात होतो. तर पहिला भाग इथेच संपूया. दुसऱ्या भागातही आठवणींचा हा जागर चालूच राहणार आहे. धन्यवाद.